शकते का? नाही देऊ शकत ना. मग आता हा माझा मुद्दा आहे की तुम्ही ज्या गावामध्ये मीटर बसवलेले आहे वैयक्तिकरित्या, तुम्ही कोणाची परमिशन घेऊन गावात मीटर बसवले का?
Of course, मी परमिशन म्हणजे ऐका, ऐका, ऐका.
हा तुम्ही मॅडम, तुम्हाला विचारलं का यांनी? तुम्हाला पूरी कल्पना आली का सांगा मला. एक मिनिट उभे राहा तुम्ही.
मॅडम,
यांना तुम्ही पूर्व कल्पना दिली का? हे गावचे पहिले सरपंच आहेत.
ऐका सर.
घरी नव्हतो त्यावेळेस माझ्याकडे स्मार्ट मीटर बसवलं गेलं. मला विचारलं का?
मी तुम्हाला एकच
मला मी घरी नसताना माझ्या मागं स्मार्ट मीटर बसवलं गेलं.
आले राजू, भिंतीला ठोकून दिलं आणि चालले गेले.
मला विचारलं नाही, फोन पण आला नाही.
काही
आमच्या घरी
गावात असे काही मॅटर आहे की त्यांना फोन न करता त्यांच्या घरी स्मार्ट
अरे
हे लोकच भरतात माय बिल मोबाईलातून, नाही तर धवसा देता, म्हणतात बिल कापतो, बिल कापतो, हे इलेक्ट्रिकचं कापतो.
या मीटरची घरोघरचे मीटर काढून MSEB बोर्डामध्ये या ठिकाणी आणून आणखी तीव्र आंदोलन करून त्या ठिकाणी शासनाचा निषेध केला जाईल.
आमचे जुने मीटर आम्हाला परत करा, आम्हाला नवीन डिजिटल मीटर नकोय, या मागणीला घेऊन नागरिक आक्रमक होत शिंदी बुजुर्ग येथील महावितरण कार्यालयात गेले. नमस्कार, आपण पाहत आहात sahara samachar. मी संकेत अपाले तुम्हा सर्वांचं स्वागत करतो सहारा समाचारमध्ये. गेल्या अनेक दिवसांपासून डिजिटल मीटर यांच्या ह्या काही गोष्टी आहेत की ज्या मोठ्या चर्चेचा विषय बनल्या आहेत. म्हणजे मीटर जास्त प्रमाणात रिडिंग करते आहे आणि खूप जास्त अवाढव्य बिल असं येते आहे. मोठ्या शेतकऱ्यांना देखील, छोट्या मोठ्या व्यावसायिक आहेत जे की त्यांच्याकडे फक्त एकच म्हणजे लाईट आहे, त्यांना देखील 2-2, 3-3 हजार रुपये बिल येते आहे. तर काय आहे सविस्तर आढावा बघूया. सहारा समाचारचा पुढील आढावा. हा आढावा घेतला आहे शिंदी बुजुर्गचे प्रतिनिधी बबलू गावंडे यांनी. पाहूया नेमकं नागरिकांनी अभियंत्यांशी बोलताना काय सांगितलं, एकंदरीत कशा प्रकारच्या अडचणी त्यांनी मांडल्या आणि कशा प्रकारचा आक्रोश अभियंत्यांच्या समोर गावातील नागरिकांनी, तरुणांनी व्यक्त केला. पाहूया या बातमीचा पुढील आढावा.
सहारा न्यूजतर्फे सर्वांचं स्वागत करतो आहे. तर आपण आज इथं निवेदन देण्याकरता आपण इथं MSEB ऑफिसमध्ये आलेलो होतो. आपण निवेदन पण दिलं, पण आता जाणून घेऊ आपण या एकेका व्यक्तीची अशी प्रतिक्रिया. कुणाला 8,000, कुणाला हाताचे नवीन मीटरचे बिल येत आहेत. तर आता ह्या काही लेडीज आलेल्या आहेत आपल्याकडे, तर ह्या काय सांगतात हे आपण त्याच्यावर जाणून घेऊया, आढावा घेऊ थोडा.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
मला बिल येत नाही.
बिलकुल बोला.
हे लोकच भरतात माय बिल मोबाईलातून, नाही तर धवसा देता, म्हणतात बिल कापतो, बिल कापतो, हे इलेक्ट्रिकचं कापतो.
नाही, नाही, बिलकुल बोला.
धवसा देतात मला. मला ह्या साहेबांनी, ह्या साहेब आहे.
3000 रुपये बिल आलं, 3100 रुपये बिल आलं. आम्ही बिल भरा का पोटानं खावा का? बिमार आहे ना आमच्या घरातले लोक सर बिमार आहे.
तुम्ही बोला, बोला, बोला.
हा? आम्ही बिमार लावा काय बिल आले लावा?
हा, तुम्ही बोला, बिंदास बोला तुम्ही.
मग हे बिल एवढं मोठं बिल आम्हाला एवढं कसं कसं द्यावा?
की बा आम्हाला हे मीटरच नको आहे. ते तुमचे साहेबांचं म्हणणं असं होतं की आम्ही बा आमचं मीटर आणू आणि ते मीटर राहू आणि दोघांचा आम्ही जुळते का, हे जुळते मिळते का पाहू. पण या गावकऱ्यांचा असा काही जन आक्रोश केलेला आहे की आज आम्ही या लोकांना म्हणजे शांत केलं, नाही तर आज इथं अनुचित प्रकार घडलेला असता. तर मग माझं म्हणणं असं आहे, जेणेकरून साहेबांना विनंती करून तुम्ही वरिष्ठाकडे कंप्लेंट करा आणि बा हे मीटर शक्यतोवर लावूच नका, अशी गावकऱ्यांची मत.
तेच बोललो.
आणि जे काही लावलेले आहे ते काढून टाका. आता आपल्यासमोर सरपंच साहेब.
आम्ही आमच्या ग्रामपंचायतच्या वतीनं जो ठराव दिलेला आहे त्याच्यामध्ये आम्ही त्यांना कळवलेलं आहे की तुम्ही लवकरात लवकर बा जे मीटर बसवलेले आहे ते काढून त्यांना जे जुने मीटर होते त्यांना ते लावून देण्यात यावे आणि लवकरात लवकर त्याची अंमलबजावणी व्हावी यासाठी तुम्ही त्यांनी आम्हाला असं आश्वासन दिलं की आम्ही आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना आम्ही कळवतो आणि लवकरात लवकर त्याच्यावर काय सोल्युशन निघते ते आम्ही तुम्हाला सांगतो.
रजनीताई गजबी आहे. मी यांना एक प्रश्न विचारतो. हा एक आपला इथला सिंधी बुद्रुकमधला एक साधारण मुलगा आहे, शेतकरी आहे, रोज मोलमजुरी करून आपलं कसाही उदरनिर्वाह करतो. त्याला एका महिन्याचं बिल हे 99,000 रुपये आलेलं आहे. तर याबद्दल तुम्ही काही बोलू शकता का?
मला महावितरण कंपनीला एवढंच म्हणायचं आहे की हे जे तुम्ही स्मार्ट मीटर बसवलेलं आहे तर ते कोणाच्या परमिशननं बसवलेलं आहे आणि आमच्या ग्रामपंचायतची सुद्धा त्यांनी परमिशन घेतलेली नाही आहे. आणि मला त्यांना एवढंच म्हणायचं आहे की हे एका महिन्याचं बिल तुम्ही एवढं देऊ शकता, 99 किती आहे? 99,000.
99,000.
99,000 बिल आहे आणि ते सुद्धा मोलमजुरी करणाऱ्यांना एवढं मोठं बिल येऊन राहिलं तर ते गरीब लोक बिचारे मोलमजुरी करून एवढं बिल भरू शकतील का, याचा सरकारने विचार करायला पाहिजे. आणि आणखी माझं एक म्हणणं आहे की जे समजा एवढाले बिल आलेले आहेत गोरगरिबांना, त्यांचे हे जे स्मार्ट मीटर बसवलेले आहेत ते मीटर त्यांनी तात्काळ काढण्यात यावे. काही लोकांचं म्हणणं आहे की बा हे जे स्मार्ट मीटर बसवलेलं आहे हे जबरदस्तीनं बसवण्यात आलेलं आहे, आमची परवानगी नसताना सुद्धा हे ह्या लोकांनी जबरदस्तीनं हे मीटर बसवलेलं आहे. तेव्हा माझी महावितरण कंपनीला एवढीच विनंती आहे की त्यांनी आमच्या गावातील या जनतेनं मोलमजुरी करून एवढाले बिल भरू शकतात काय, जनता एवढं बिल भरू शकतात काय? तर त्यांना माझी एवढीच विनंती आहे की त्यांनी जे मीटर बसवलेलं आहे ते त्यांनी काढून घ्यावे आणि जे त्यांनी जुने मीटर काढून दिलेले आहे ते त्यांनी जसेच्या तसे बसून द्यावे, एवढीच माझी ग्रामपंचायतच्या वतीनं महावितरण कंपनीला विनंती आहे.
हा नमस्कार, मी सहारा न्यूजतर्फे मंगेश भाऊ सांगोळेचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो आहे. तर मंगेश दादा, आता आपल्या इथं MSEB ऑफिसमध्ये हे एवढी मोठी लोकांची गर्दी झालेली आहे, हे कायच्या निमित्त झालेली आहे?
हा संपूर्ण जो विषय आज इथं घेण्यात येणार आहे, घ्या ना दादा. हा स्मार्ट मीटर जे लावले आहे त्याचे कमीत कमी दुप्पटच्या वर, दुप्पट ते तिप्पट ग्राहकांना वीज बिल आलेलं आहे, जे खरोखर अशक्य आहे ते बिल भरणं. आणि एवढं विद्युत, एवढा उपभोक्ता आणि त्याचं वीज जळतच नाही तरी त्याचा भुर्दंड जनसामान्य माणसांवर येत आहे. आज इथं एक ग्राहक आला आहे, त्याला 99,000 बिल आलं आहे. ते बिल तो हे त्याचं बिल आहे. आणि हे खरंच जे अन्यायकारक स्थिती आहे स्मार्ट मीटरद्वारे ग्राहकांना, याचा आम्ही निषेध करण्यासाठी आणि याची कंप्लेंट करण्यासाठी आज आम्ही इथं सर्वजण जमलेलो आहे. धन्यवाद.
या ठिकाणी केंद्र आणि राज्य सरकारने जो सर्वसामान्य वीज ग्राहक जो ग्रामीण भागातला असेल, शहरी भागातला असेल, डिजिटल मीटरच्या माध्यमानं यापूर्वी लावलेले मीटरसुद्धा ग्राहकांनी विजेचा वापर कमी अधिक प्रमाणात करता बिलं मात्र दुप्पट तिप्पट चौपट पद्धतीनं आले, त्याचा आक्रोश आता डिजिटल मीटरचा सुद्धा त्याही पलीकडे उच्चांग ओलांडला गेला. जनमानसामध्ये डिजिटल मीटर महाराष्ट्र राज्य विद्युत बोर्डाने हा जो निर्णय घेतला, किंबहुना राज्य शासनानं घेतला, त्याच्या विरोधामध्ये आज शिंदी बुद्रुक येथील ग्रामवासी आमच्या गावात असलेलं विद्युत बोर्ड या ठिकाणी सहाय्यक अभियंता यांना निवेदन देण्याकरता उपस्थित झाले. शासनाने सर्वसामान्याचं जीणं हराम न करता, त्याला आणखी दारिद्र्यामध्ये न ओढता सर्वसामान्याचा आकारणी योग्य बिल त्याला द्यावं, अन्यथा या मीटरची घरोघरचे मीटर काढून MSEB बोर्डामध्ये या ठिकाणी आणून आणखी तीव्र आंदोलन करून त्या ठिकाणी शासनाचा निषेध केला जाईल. ही नोंद सर्वसामान्य व्यक्तीची राज्य शासनाने घ्यावी. आणि त्याच्या अगोदरचे मीटर जे बसवलेले होते, किंबहुना त्याच्यामध्ये सुद्धा ग्रामीण भागामध्ये शेतकरी, शेतमजूर यांना ते वापरलेली वीज जे आहे ते पहिलेपासूनच कधी कधी जास्त येते किंवा MSEBचा म्हणजे अत्यंत भोंगळ कारभारामुळे काही लोकांना विजेचा ग्राहकांनी वापरले नसतानाही बिलं जास्त आले. परंतु मला एक म्हणायचं आहे, तत्पूर्वी तुमचं आम्ही ऐकून घेणार आहे, आमचं आम्ही सांगणार.
आता डिजिटल मीटर शासनाने बसवले, तर शासनाचा याच्यामागं उद्देश काय होता, त्याचं स्पष्टीकरण तुम्ही पहिल्यांदा द्या, म्हणजे आम्हाला त्या पद्धतीनं.
सर्वप्रथम तुम्ही एक जो विषय मांडला की जो भोंगळ कारभारामुळे जे त्यांना अतिरिक्त बिल आले. आता उदाहरणार्थ या कंडिशनमध्ये जेव्हा मीटर रिप्लेस झाली आणि त्यांना अवाच्य स्वभाव म्हणजे तुम्ही म्हणता की सामायिक युनिट आहे किंवा तुम्हाला फॉल्टी जी आली, तर आता असे आपण जे असतात बिलिंग कंप्लेंट्स, तर आता तुमच्या एक सिंधूचेच नाही, पूर्ण आपल्याकडे जेवढे आहेत तसे आपण अशा पद्धतीने बनवतो. तर ही आहे ती बघू शकता तुम्ही, बघू शकता. तर त्याच्यामुळे आपला एक हा विषय सॉर्ट आउट होऊन जातो आणि तो लगेचच्या लगेच मी सॉर्ट आउट पण करून देतो. आणि कसं बिलिंग इन्चार्ज आमचे SDO असतात, ते पण सॉल्व्ह करून देतो. एक प्रथम हा विषय. आणि दुसरे म्हणजे हे स्मार्ट मीटर लावण्यास अशी आहे की प्रत्येक ग्राहकाला जेव्हा जेव्हा त्याची कंप्लेंट येते तेव्हा त्याला असं वाटतं की आपल्याकडे एवढं कन्झम्पशन झालं नाही, मग त्याच्याकडे तासा तासाचं कन्झम्पशन किती झालं, 2 तासाचं किंवा दिवसाचं किती कन्झम्पशन झालं, हे त्या स्मार्ट मीटरद्वारे कळतं. एक दुसरी आहे की आपले आधीचे जे मीटर्स लावलेले आहेत सर, त्यांची आहे ना काही मीटर्सची आहे ना एक्सपायरी डेट होऊन गेली. आम्हाला काही घेणं देणं नाही, फ्रीज वापरता अथवा नाही हे आम्हाला काही घेणं देणं नाही. मात्र तुमच्या घरात जर अर्थिंग प्रॉपर नसेल तर त्याचा त्रास तुम्हाला पण आहे. कसा बघा, एखादा आपला कूलर जुना असतो, आपला लहान लेकरू तिथं खेळत असतो, तिथं त्याच्या पोराचा इकडून हात गेला, कुठे त्याला स्पर्श झाला, करंट त्याला पण लागणार, त्रास त्याला पण होणार. अशा काही गोष्टी झालेल्या आहेत. आणि ऐका ऐका, तुम्ही एक प्रश्न विचारला ना, पण पूर्ण ऐकून घ्या. त्यानंतर असाच तुमचा फ्रीजचाही विषय, आपल्या घरातल्या गृहिणी असतात, त्या लोक तिथून झाडू वगैरे मारायला घेतात, त्यांना करंट लागला. हे कशामुळे होतं? अर्थिंग घरात प्रॉपर नसलं तर लिकेज करंट जो आहे त्याला मार्ग भेटत नाही तो जायला, त्याच्यामुळे हा करंट लावण्याचा धोका असतो. आणि हाच लिकेज करंट तुमचा जर आपल्या याच्यामध्ये कंटिन्यू राहिला तर घरातले तुमचे इक्विपमेंट्समध्ये करंट राहणारच. तुम्हाला याद्वारे किंवा तुम्हाला सांगतो की काही मीटरसाठी हे जे मीटर स्मार्ट येतात, हे महागडे मीटर्स आहेत. याद्वारे ॲटलिस्ट तुम्हाला माहीत तर पडून जाते तुमच्या घरची अर्थिंग प्रॉपर नाही आहे म्हणून. आपल्या घरची सेफ्टी ठेवणं हे आपलं काम नाही आहे. माझं काय आहे तुम्ही लक्षात घ्या, माझा समाज सुधारक हा दृष्टिकोन मी तुमच्या वतीने एक माणूस म्हणून बोलतो असं लक्षात ठेवा. ठीक आहे, तुम्हाला ॲटलिस्ट माहीत तर पडून जाते घरातली अर्थिंग प्रॉपर. घर बांधल्यानंतर आपण किती वर्षांनी आपली प्रॉपर अर्थिंग केली होती हे कळायला हवं.
सर, आता हा अर्थिंग सेन्सिटिव्ह मीटर आहे, तुम्ही आता सांगितलं की
इंडिव्हिज्युअल नाही, प्रत्येकाची बिलिंग कंप्लेंट असेल, प्रत्येकाची सॉल्व्ह करून द्यायला तयार. एकाच वेळी सहा आवाज असले तर मी नाही होऊ शकत माझ्याकडे.
सर, तुम्ही आता जे सांगितलं ना अर्थिंग सेन्सिटिव्ह मीटर आहे, हे आधी जर माहीत असतं तर आम्ही करेक्शन केलं असतं ना.
मी पण तुमच्यासारखाच मनुष्य आहे.
थांबा ना, एक मिनिट दादा, एक मिनिट थांबा.
तुम्ही सर हा मेसेज तरी टाका की अर्थिंग सेन्सिटिव्ह आहे, आम्ही अर्थिंग करेक्ट करू.
बघा, हे बघा, हे दादा कसे मोबाईलचे जसे फीचर्स असतात, आधी आपले नोकियाचे मोबाईल होते.
हां हां मी हे मेसेज टाकेल ना मग आता.
नाही नाही नाही, ऐका ना, ऐका ना, नंतर स्मार्ट मीटर्स आहे. मी एवढ्या याच्यात कसं हे करणार? तुम्ही इंडिव्हिज्युअल आले, प्रत्येकाची बिलिंग कंप्लेंट सॉल्व्ह करू शकतो.
जनरल जनरल मग डिपार्टमेंटचं काय आलं याच्यावर? खरंच सर, याचं खूप
मी तुम्हाला एक मी नाही, स्पीड नाही जास्त आहे. प्रत्येकाला ज्याला स्पीड जास्त वाटत असेल ना सर, किंवा प्रत्येकाला याच्या घरून जेव्हा बिलिंग कंप्लेंट असेल ना, मी त्याच्या सिरीजमध्ये तुम्हाला मीटर लावून देईल. तुम्ही त्याच्या याच्यामध्ये डिफ्लेक्शन तुम्हाला जास्त आलं तर तुम्ही मला कळवा, मी त्याचं बिल पण सॉल्व्ह करेन. मी प्रत्येक गोष्टीसाठी रेडी आहे. मी हे एवढं सर्व कशासाठी?
अच्छा, इंडिव्हिज्युअल कंप्लेंट करायचं.
नाही, जर तुम्हाला डाऊट आला की सर, माझा कन्झम्पशन पॅटर्न हा आहे, हा 3 महिन्याचा आहे स्मार्ट, त्याच्यामुळे
मी जे फॉर्मॅलिटी केलेली आहे, एक मिनिट, तुम्ही जे बोलत आहे ना, मी त्याच्यावरच बोलत आहे. मी जे फॉर्मॅलिटी केली आहे त्याच्यानुसार मग तुम्ही बिल दिलेलं आहे, मीटर दिलेलं आहे. माझा वैयक्तिक प्रश्न आहे हा, पण हा गावगाड्याचा प्रश्न आहे. मला ज्यावेळेस मी मीटर घेतलं होतं तर मी पूर्ण फॉर्मॅलिटी केल्यानंतर मी मीटर घेतलेलं आहे. तसं मला मीटर कोणी देऊ शकते का? नाही देऊ शकत ना. मग आता हा माझा मुद्दा आहे की तुम्ही ज्या गावामध्ये मीटर बसवलेले आहे वैयक्तिकरित्या, तुम्ही कोणाची परमिशन घेऊन गावात मीटर बसवले का?
Of course, मी परमिशन बघा, ऐका, ऐका, ऐका.
हा तुम्ही मॅडम, तुम्हाला विचारलं का यांनी? तुम्हाला पूरी कल्पना आली का सांगा मला. एक मिनिट उभे राहा तुम्ही.
मॅडम,
यांना तुम्ही पूर्व कल्पना दिली का? हे गावचे पहिले सरपंच आहेत.
ऐका सर.
तुमचं सर अधिकार कुठला आहे? पहिले यांना सांगायचं की मीटर गावामध्ये पाहिजेत म्हणून आपल्याला. हे पहिली सर्वात महत्वाची कल्पना.
बरं, आता मी एक बोलू का? जर तुमचा प्रश्न मांडला
माझं जर चुकलं असेल तर मला सांगा तुम्ही.
हो ना, हो ना, झाला मुद्दा झाला, त्याच्यावर उत्तर घेऊ आपण. बोला.
ठीक आहे. हा उपक्रम कोणाचा आहे?
कोणाचा?
हा महाराष्ट्र शासनाचा.
सर, हा महाराष्ट्र सरकारचा उपक्रम राहणार आहे, पण याची पूर्वकल्पना सरपंचाला द्यावीच लागते. आपले जे मीटर आहे ते ऑलरेडी चांगले आहे, त्याचे बिल तुम्ही पहिले पे करत जा, ते सर्वजण बिल देत जा.
सर, ऐका तुम्ही. हे बघा, आम्हाला आमच्या वरिष्ठांनी पाठवलेलं आणि वरिष्ठ
त्याचा उपयोग
आमच्या ऐका, एक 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 जसा आता उदाहरणार्थ आधीच्या काळात, ऐकलंय का सगळ्यांना?
शांत राहा रे, ते बैले चुप करा.
मी आता उदाहरणार्थ तुम्हाला, माझा स्टाफ तुमच्याकडे यायचा ना.
हा, ठीक आहे ना.
हा माझा उदाहरणार्थ स्टाफ आहे. हा माझा स्टाफ तुमच्याकडे मीटर लावायला यायचा ना आधी.
घरी नव्हतो त्यावेळेस माझ्याकडे स्मार्ट मीटर बसवलं गेलं. मला विचारलं काय?
मी तुम्हाला एकच
मला मी घरी नसताना माझ्या मागं स्मार्ट मीटर बसवलं गेलं.
आले राजू, भीतीला ठोकून दिलं आणि चालले गेले. काय
मला विचारलं नाही, फोन पण आला नाही.
काही
आमच्या घरी
गावात असे काही मॅटर आहे की त्यांना फोन न करता त्यांच्या घरी स्मार्ट
अरे माझ्या घरी मला मालूमही नाही मीटर लावला का काय.
तुम्हाला चान्स तर भेटणार का मला?
सर, तुमची गावामध्ये कुठे मीटर लावलेले आहे. तुम्ही घरी नसताना मीटर लावलेले आहे.
मी एका वेळी चार चार आवाज ते उत्तर नाही देऊ शकत.
जनतेचं म्हणणं एवढंच आहे की बा, जिथं तुम्ही चार्ज
आपण या वरिष्ठ अधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे. देवेंद्र भाऊ आहे तिथं माजी सभापती, त्यानंतर आपल्या गावचे सरपंच आहेत आणि अभयदादा सांगोळे आहेत, तर यांनी निवेदन दिलेलं आहे. तर आता तुम्हाला त्या चर्चेत काय सांगितलं आहे साहेबांनी, हे आता सर्व जनतेसमोर तुम्ही सांगू शकता.
आपण जे तक्रार आणि निषेध घेऊन साहेबांकडे गेलो तर साहेबांचं असं म्हणणं आलं की आपण जे ठरवलं होतं की आमचे जुने मीटर द्या आणि हे आम्ही इथं जमा करतो, तर ते काही शक्य नाही, तो त्यांच्या वरिष्ठांचा भाग आहे. तर तिथं ते आपलं ते निवेदन, आपली तक्रार तिथं कळवणार आहे. आणि दुसरी गोष्ट, मीटरची जे स्पीड आहे दुप्पट, तिप्पट, चौपट, याच्याविषयी सर म्हणे की मी 24 तास इथं ऑफिसमध्ये बसलेलो आहे तुमची तक्रार घ्यायसाठी. तुमच्या मीटरची स्पीड जास्त आहे, कमी आहे, याच्यासाठी कंप्लेंट करा, मी अटेंड करेल. आणि आपण जेव्हा म्हटलं की असं का, तर त्यांनी ते टेक्निकल कारण आज सांगितलं, जे की त्यांनी आधी मीटर बसवायच्या दिवशी सांगायला पाहिजे होतं की हे जे मीटर आहेत आपले स्मार्ट मीटर, हे अर्थिंग सेन्सिटिव्ह आहे. तुमच्या घरचा जर अर्थिंग प्रॉपर नसेल तर हे याची स्पीड अशी वाढू शकते, हे त्यांनी आज सांगितलं. आता आपण त्यांना हेच म्हटलं की ज्या कोणी एजन्सीनी त्या दिवशी आमच्याकडे मीटर लावले न परवानगी घेता, त्या दिवशी ॲटलिस्ट हे टेक्निकल कारण तर सांगायचं होतं. काही जणांनी अर्थिंग प्रॉपर केले असते तर आज हे एवढे अव्वाचे सव्वा बिल आले नसते. पण आता अर्थिंग प्रॉपर केल्यानंतरही बिल कमी येईल याची काय शाश्वती, याची काय गॅरंटी? तर ते म्हणे की आम्ही एक आयडियल मीटर आमचं लावू आणि त्याच्या बाजूला तुमचं लावू. हे सगळं ते बोलले. आता पुढे काय होते हे आपण पाहू. बाकीची माहिती देवेंद्र भाऊ देतील आणि मॅडम देतील.
या ठिकाणी ग्रामस्थाकडून महाराष्ट्र राज्य वीज द्यावे किंबहुना त्या संदर्भामध्ये गावकऱ्यांची जी तक्रार होती ती रीतसरपणे संबंधित अधिकाऱ्याला त्या ठिकाणी आपल्या सर्वांच्या सक्षमपणे आम्ही आपल्या भूमिकेचं त्या ठिकाणी मांडणी केली. अधिकाऱ्यांनी हायर ऑथॉरिटी अधिकारी नसल्यामुळे संबंधित यंत्रणेला अर्थात अधीक्षक अभियंता, कार्यकारी अभियंता किंवा उपसंचालक अकोला यांना ते कळवतील आणि या ठिकाणी आपण भूमिका मांडली. मात्र हायर ऑथॉरिटी नसल्यामुळे संबंधित निवेदन आपलं तिकडे पाठवलेलं आहे. एवढंच आज रोजी या ठिकाणी झालेलं आहे. परंतु या ठिकाणी मंगेश भाऊ सांगोळेने जी तुम्हाला आता महत्त्वाची माहिती दिली का इंडिव्हिज्युअल ज्याला ज्याला कोणाला बिल जास्त आलं तर तो कदाचित टेक्निशियन पॉईंट अर्थिंगच्या माध्यमातून येतं किंवा आपला अर्थिंग रिन्युअल जर वारंवार आपण केला नसेल तर डिजिटल मीटरच्या बाधिक होऊन त्याला बिल जास्त येतं हे अधिकाऱ्यांनी सांगितलं. तशी सुद्धा अर्थिंग आपला व्यवस्थित करून घेण्याची गरज आपली सुद्धा आहे आणि या निमित्तानं सर्वांची भूमिका आम्ही त्या ठिकाणी मांडली. आता याच्यानंतर आपल्याला सातत्यानं तालुका आणि जिल्हा लेवलला आंदोलनं स्वीकारून शासनाला या ठिकाणी या भूमिकेविषयी निर्णय पलटासाठी अनंत मोर्चे किंवा यापेक्षाही तीव्र आंदोलन करण्याची गरज आहे. तत्पूर्वी आपली सर्वांची भावना या ठिकाणी मांडली. गावकरी उपस्थित झालेत, मोठ्या संख्येने उपस्थित झाले, त्याबद्दल सर्वांना धन्यवाद.
आम्ही आमच्या ग्रामपंचायतच्या वतीनं जो ठराव दिलेला आहे त्याच्यामध्ये आम्ही त्यांना कळवलेलं आहे की तुम्ही लवकरात लवकर बा जे मीटर बसवलेले आहे ते काढून त्यांना जे जुने मीटर होते त्यांना ते लावून देण्यात यावे आणि लवकरात लवकर त्याची अंमलबजावणी व्हावी यासाठी तुम्ही त्यांनी आम्हाला असं आश्वासन दिलं की आम्ही आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना आम्ही कळवतो आणि लवकरात लवकर त्याच्यावर काय सोल्युशन निघते ते आम्ही तुम्हाला सांगतो.
वंध्यत्व हा काही खूप मोठा आजार नाही. होय, वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य आहे. आधुनिक वैद्यकीय उपचार आणि सहाय्यक प्रजनन तंत्रांमुळे अनेक जोडप्यांना गर्भधारणा करणे शक्य झाले आहे. वंध्यत्वावर मात करणे शक्य आहे का?
होय, अनेक आधुनिक उपचार जसे की IUI, IVF, ICSI या सर्व नवीन वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य झालेले आहे.
तुम्हाला वंध्यत्व निवारण करायचे आहे का? तर आजच भेट द्या बेले हॉस्पिटल मटर्निटी नर्सिंग होम व वंध्यत्व निवारण केंद्राला, जयस्तंभ चौक, परतवाडा. उपलब्ध सुविधा: sonography, normal delivery, caesarean section, गरोदरपणातील समस्यांवर योग्य अनुभवी डॉक्टरांकडून उपचार, गर्भाशयावरील गाठींची शस्त्रक्रिया, शासनमान्य गर्भपात सुविधा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वंध्यत्व निवारण उपचार, मासिक पाळी संबंधित समस्या. आता या सर्व समस्यांवर अनुभवी डॉक्टरांचं मार्गदर्शन मिळवा. डॉक्टर रोहिणी स्वप्नील वेले, प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कॉपिक सर्जन. अपॉइंटमेंटसाठी संपर्क 8369534911.